नमस्कार, EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दमा, कफ, तोंडात येणे, वारंवार तोंडात फोड येणे, तोंडात छाले पडणे, तसंच दिवसभराचा थकवा घालवणे आणि बुद्धिमत्ता वाढवणे या सर्वावर अतिशय सोपा आणि गुणकारी असा उपाय. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध आपल्याला सहज आयुर्वेदिकच्या स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होतो. हा दोन प्रकारामध्ये असतो, एक चूर्णमध्ये असतो आणि एक ज्येष्ठमधाच्या कांड्या पण आपल्याला मिळतात. तुम्ही कोणत्याही प्रकारचा आणू शकता. फक्त ज्येष्ठमध आणताना तुम्ही तो ओरिजिनल आहे का नाही याची खात्री करून तो आणायचा आहे. आणि याच उपायासाठी आपल्याला दुसरी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे मध, हनी. हनी लागणार आहे आपल्यालाही आणि अतिशय सोपा उपाय आहे. आता हे जे ज्येष्ठमध आहे या ज्येष्ठमधामध्ये ट्रायटर्पिन्स नावाचं रासायनिक घटक असतो, सॅपोनिन्स असतं, पॉलिसॅकराइड असतं, शुगर्स असते, ॲमिनो ॲसिड्स असतात, विविध प्रकारचे घटक याच्यामध्ये असतात. आणि हा तर एनर्जीचा खजाना आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मध हा अशी गोष्ट आहे का याच्यामध्ये पूर्ण प्रकारची पूर्ण अन्न आहे मध. याच्यामध्ये सर्व प्रकारचे एनर्जी असतात. असा हा मध आणि ज्येष्ठमध जेव्हा एकत्र करून त्याचं सेवन केलं जातं तेव्हा त्याचे गुणधर्म जे आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने वाढतात. तर या उपायाने काय होतं, तर समजा घशाला सूज आलेली असेल, कफ झालेला असेल, घसा दुखत असेल तर याने तो सुद्धा पूर्णपणे निघून जातो. त्याच प्रकारे ॲलर्जेटिक दमा असतो कुणाकुणाला, म्हणजे धूळ झाली, घरामध्ये धूळ असली वगैरे तर तो धाप लागणे, अंगावर खाज येणे किंवा अंगावर चट्टे येणे अशा प्रकारच्या समस्या असतात. त्याचप्रमाणे श्वसन मार्गाला सूज येणे, जळजळ होणे अशा प्रकारची पण allargy काही काही जणांना असते. काही काही जणांना तोंड येण्याची समस्या असते, तोंडामध्ये फोड येतात सारखे सारखे, बरेच औषधं करूनही वारंवार हे फोड येतात आणि पुन्हा राहून राहून हे फोड येतात. तर ह्या सर्व समस्यावर याचा उपाय केला जातो. त्याचप्रमाणे अशक्तता, काही जणांना अशक्तपणा असतो, म्हणजे त्यांना थकवा येतो, थोडंसं जरी काम केलं तरी त्यांना थकवा येतो आणि या थकव्यामुळे आपल्याला काम करणं हे अशक्यप्राय होऊन जातं. म्हणजे थोडंसं जरी काम केलं तरी आपल्याला थकवा जाणवतो. हा थकवा पूर्णपणे घालवण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. हा फक्त 7 दिवस उपाय जर आपण केला तर आपला थकवा जो आहे तो पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही पद्धतीची ग्लुकोज वगैरे घ्यायची गरज पडत नाही. ग्लुकोज वगैरेने तुमची शरीरातली साखर वाढू शकते, परंतु या उपायाने तुमच्या शरीरातली कुठली साखर वाढत नाही आणि हा उपाय तुमच्या कायम तुमचा जो थकवा येणार आहे, मांसपेशींना जो थकवा येतो तो पूर्णपणे घालवतो. 7 दिवसामध्ये तुम्ही पूर्णपणे रिकवर होता आणि तुम्हाला पुन्हा औषध घ्यायची गरज पडत नाही. तर ॲलर्जेटिक दमा असो किंवा कोणतेही असो, त्यावर हे उपाय आपण कसा करायचा आहे ते पाहू आपण. यासाठी आपल्याला ज्येष्ठमध चूर्ण लागणार आहे. ते चूर्ण तर तुम्ही कांडीचा ज्येष्ठमध आणला असेल तर त्याचं चूर्ण करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम थोडासा ज्येष्ठमध चूर्ण लागणार आहे. अर्धा चम्मच ज्येष्ठमध चूर्ण आपण घेऊया. हातावर ठेवून आपण याला चाटण बनवू शकतो. याचं तुम्हाला मी हातावर बनवून दाखवतो किंवा तुम्ही बाउलमध्ये बनवून चांगल्या पद्धतीनं खलवून घेऊन सुद्धा बनवू शकता. आणि दुसरी गोष्ट याला लागणार आहे आपल्याला मध, 1 चम्मच मध, अर्धा चम्मच ज्येष्ठमध आणि 1 चम्मच मध आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. तर हा उपाय तुम्ही बनवताना प्रत्येक वेळेस असा ताजा घेऊन बनवायचा आहे. तर हे अर्धा चम्मच ज्येष्ठमध आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच मध मिक्स करून आपल्याला चाटून घ्यायचं आहे. याने कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. आयुर्वेदिक स्टोअरमध्ये आपल्याला हे सहज उपलब्ध होतं ज्येष्ठमध. बऱ्याचशा मेडिकलमध्ये सुद्धा हे मिळतं सहज. आता हे अशा पद्धतीनं चांगलं मिक्स करून घेऊन याला फक्त चाटायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी उपाशीपोटी करायचा आहे, संध्याकाळी आपल्याला झोपताना करायचा आहे. या उपायाने तुमची बुद्धी सुद्धा तेज राहणार आहे, कारण याच्यामध्ये मेंदूला पोषक असे घटक असतात आणि त्यामुळे तुमचे बुद्धी सुद्धा चांगल्या पद्धतीनं तल्लख बुद्धी होणार आहे आणि सर्व प्रकारची allargy या उपायाने निघून जाणार आहे. थकवा जो वारंवार येतो तो सुद्धा याने निघून जाणार आहे. तर अतिशय सोपा उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.